आताची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रामध्ये होणार पुन्हा एकदा राजकीय भूकंप. उद्धव ठाकरे देणार एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का. नेमकं घडलंय काय? उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सदिच्छा भेट. शिंदे गट असुरक्षित या बडा नेत्याने केलं स्पष्ट. राज्यात महायुती सरकार स्थापन झाले असून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला मात्र दारुण पराभव सहन करावा लागला. त्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला. दरम्यान रविवारी महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला असून सोमवारपासून विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनास सुरुवात झाली. दरम्यान विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत मुख्यमंत्री झाल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदनही केलं. या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. दरम्यान या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये 6-7 मिनिटं चर्चा झाली. आज दिवसभर या भेटीची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. एकीकडे भाजपकडून शिवसेना एकनाथ शिंदेंना दाबलं जात असल्याचा आरोप होत असताना भाजपच्या भेटीने चर्चांना उधाण आले. याविषयी भेटीविषयी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. उदय सामंत म्हणाले, कोणाच्या भेटीमुळे आम्हाला असुरक्षित वाटण्याचं कारण नाही. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी कधीही खालची टीका केली नाही. ते भेटत आहे याचा अर्थ त्यांना कुठेतरी वाटत असेल की आपण चुकीचं वागलो, म्हणून ते भेट घेत आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी भेटले असावे असं मला वाटतंय. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत येऊन एकनाथ शिंदेची गोची करणार का? याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.